वंदे मातरम मित्रांनो. मित्रांनो, मी आ, जनता सरकार मोर्चाच्या वतीने महाराष्ट्रातल्या तमाम जनतेसाठी मी काही जे वैश्विक षडयंत्र आहे ह्याबद्दल लोकांना थोडं उघडपणे जे चाललेलं सध्याचं वैश्विक षडयंत्र पूर्ण भारतावरती आपल्या जे संकट उद्या कोसळणार आहे आणि जे आत्ताही चालू आहे, यात प्रत्येकाला ज्या अडीअडचणी येतात प्रत्येकाला कळतंय, पण करायचं काय हे नक्की आपल्याला कुठलाही मुद्दा कळत नाही. तर मित्रांनो, तुम्हाला सांगतो मी, हे असं वैश्विक षडयंत्र आहे की न्यू वर्ल्ड ऑर्डर, ह्याबद्दल मी पूर्ण महाराष्ट्रात लोकालोकापर्यंत, गावागावात जाऊन घराघरापर्यंत मी ही जनजागृती करण्याचं काम करतोय. तर प्रत्येक मी माझ्या भावांना, साथीदारांना, माझ्या महाराष्ट्रातल्या पूर्ण जनतेला मी हे तुम्हाला सांगतो की हे जे चाललंय की न्यू वर्ल्ड ऑर्डर, तर न्यू वर्ल्ड ऑर्डर ही एक अशी खेळी आहे की ट्वेंटी थर्टीचा हा अजेंडा आहे. दोन हजार वीस ते दोन हजार तीस ह्या दहा वर्षाच्या कालखंडामध्ये जवळपास ह्या लोकांना सत्तर टक्के डिपॉप्युलेशन करायचंय आणि दोन हजार तीस पर्यंत त्या चहावाल्यांनी सांगितलंय बघा लाल किल्ल्यावरून की दोन हजार तीस पर्यंत कुणाकडं काहीही नसणार तरी सुद्धा लोक सगळी खुश असतील. याचं कारण सांगतो मित्रांनो तुम्हाला, जे दोन हजार वीस ते दोन हजार तीस यांचा जो ट्वेंटी थर्टीचा अजेंडा जो आहे, तर दोन हजार तीस पर्यंत पूर्ण भारतातल्या लोकांना यांना गुलामीत ठेवायचंय. कुणाकडचं काही नसलं पाहिजे, सगळ्यांच्या जमिनी, गाड्या, घोड्या, घर दार सगळं यांना गायब करायचं, जप्त करायचं आणि तुम्हाला परिपूर्ण एकदम गुलामीसाठी सक्रिय करायचंय. तर त्याबद्दल आता आपल्याला काही हे सांगतोय मी की जसं दोन हजार वीसला यांनी चालू केलं, पहिला तर कोरोना आणलाय. कोरोना हा कुठली आजार नव्हता, कुठली बिमारी नव्हती, ही जाणून आणली आणि लोकांचे कामधंदे ठप्प केले यांनी. दोन वर्ष कंप्लीट जवळपास कोरोनाचं सावट जे आहे तर ते चाललंय महाराष्ट्रावरती, भारतावरती.
तर दोन हजार वीस ते दोन हजार बावीसच्या दरम्यान बऱ्याचशा लोकांचे व्यापार गेले, नोकऱ्या गेल्या आणि पार कंबरडे मोडले गेले सगळ्या लोकांचे, कर्जबाजारी झाले आणि बरेचसे लोक त्या कोरोनाच्या खोट्या महामारीच्या ह्याच्यामध्ये आपलं हे सोडून पण गेले इथनं. की सोडून म्हणजे की तो सरळ देवाघरी गेले त्या आजाराच्या नावावरती, बिमारीच्या नावावरती. तर दोन हजार बावीस तेवीसला यांनी पहिले तर वॅक्सिनेशन केलं, जबरदस्ती लोकांना ठोकलेत आणि ते आता आज सगळीकडे गावागावात जिकडे दिस बघतोय तिकडे दिसतंय कॅन्सर, अटॅक, की ही लोक आज का जात आहेत एवढी, कशामुळं? की बाबा तीस वर्षाचा माणूस, पस्तीस वर्षाचा माणूस, अहो पंधरा पंधरा सोळा सोळा वर्षाच्या नौजवान तरुणांना सुद्धा आज अटॅक येत आहेत, कॅन्सर होतोय, रात्री झोपला तर झोपला, सकाळी उठतच नाही. याचे कारण नक्की काय आहे? तर मित्रांनो तुम्हाला सांगतो, ज्यांनी ज्यांनी घेतलेले आहेत ना आणि ज्यांना ज्यांना जबरदस्तीने ठोकलेत ती ती लोक या दोन हजार तीसच्या अगोदर सगळी निपटणार आहेत, सगळी जाणार, कुणी राहणार नाही मित्रांनो. यासाठी तुमची बॉडी डिटॉक्स करून घ्या. बॉडी डिटॉक्स केली तरच तुम्ही वाचू शकाल. डिटॉक्स करण्यासाठी मी तुम्हाला सांगाल लागेल तर माझा नंबर घ्या, मी तुम्हाला सांगाल कुठनं आणि कसं मागवायचं आणि बॉडी डिटॉक्स कशी करायची. तर त्यानंतर आता बघा की हे मी एक जे मोर्चाच्या वतीने काम करतो, आमचा मोर्चाचा काही मुद्दे आहेत की ह्या मुद्द्यावरती आम्ही पूर्णपणे फोकस देऊन आज समाजामध्ये जनजागृती करत निघालेलो आहे. जल, जंगल, जमीन, जानवर, शिक्षा, खेती, स्वास्थ्य, न्याय आणि राजनीती, ह्या आठ दहा मुद्द्यावरती आम्ही जे लोकांना जनजागृती करतोय ते ह्यामधलं तुम्हाला सगळ्यात पहिलं सांगतो मित्रांनो, जल. जल म्हणजे आजचं जे पाणी आहे, कुठलंही पाणी माणसाला पिण्यालायक पाणी नाही राहिलेलं. कुठलंही पाणी घ्या तुम्ही, अक्षरशः आज कुठलं याचा आरोचं जरी पाणी आणताय तुम्ही तर त्यांनी सुद्धा तुमची हाडं जी आहेत तर ढिसूळ होतात, कारण त्यात सारच नाही. तर आपल्याला तर सगळी पहिल सगळ्यात सर्वप्रथम म्हणजे पाणी चेंज करणे. त्यानंतर जंगल. आज आपल्या जेवढ्याही स्वास्थ्याबद्दल आपल्या जे शरीरासाठी जे लागणारं सर्व वनस्पती आहे, औषधी, ही सगळी आपल्या जंगलातून तयार होते. त्यामुळे ह्या लोकांना आपली जंगलं संपवायची.
सगळे हसदेव सारखे जंगल तोडणं चाललेत मित्रांनो. तर ही सगळी आपली जंगल जी आहेत तर निस्तो नाबूद करणार आहेत. तर आपल्याला आपली जंगलं वाचवायला पाहिजे सगळ्यात प्रथम. त्यानंतर जनावरं, आपले सगळे जनावरं यांनी संपवून टाकले आणि जे राहिलेत आता हे पण संपवायच्या पूर्णपणे मागं आहेत. की मला सांगा, आज तुम्हाला कुठेही जनावर नाही. एक साधं सोपं उदाहरण घ्या की आज एक पूर्ण भारत धरा किंवा एक महाराष्ट्रापुरतं सांगतोय मी तुम्हाला. आज महाराष्ट्राची जनता आहे बारा तेरा कोटी. आज एवढ्या बारा तेरा कोटी लोकांना जे दूध लागतंय प्यायला, साहेब जनावरं किती आहेत आपल्याकडं? जेवढे जनावरं नाही त्याच्यापेक्षा काही पटीने जास्त दुधाची विक्री होते. मग हे दूध येतंय कुठनं? तर ह्या दुधामध्ये यांनी घातक घातक पदार्थ केमिकल मिक्स केलेलं आहे आणि ह्या दुधामुळं सुद्धा आज तुम्हाला तब्येतीला प्रॉब्लेम येत आहेत. दूध जरी पित असेल आपण तर आज जहर पिण्या इतपत आहे की असं धरून चाला की आज आपण आपल्या मुलाला जे दूध पाजतोय पॉकेटचं आणून, तर आपण दूध न देता आपल्या मुलाला स्वतः केमिकल द्यायला लागलो, जहर पाजायला लागलो. याबद्दल आपण जरा वेळीच लक्ष घाला आणि आपल्या मुलाबाळांना पुढच्या पिढीला वाचवा. त्यानंतर जल जंगल जमीन, त्यानंतर आपल्या जमिनी बघा, अख्ख्या जमिनी यांनी युरिया पेस्टिसाइड टाकून सगळ्या निकास करून टाकल्यात. कुठलीही जमीन आहे आज कस राहिलेला नाही जमिनीमध्ये. दुसरी गोष्ट की सगळं आपल्या यांनी गावरान बी पहिलं सगळं घेऊन गेले, कुठलंही जम आपलं गावरान बी ठेवलेलं नाही. आणि तुम्हाला जे आणून दिलंय तर सगळे हायब्रिड बी आणून दिली मित्रांनो. आज या हायब्रिड बीनी तो अक्षरशः तुम्ही काही खावा, भाजीपाला घ्या, काही घ्या, काही घ्या, सगळं याच्यावरती वेगवेगळ्या तऱ्हेचे फवारण्या असतात. या फवारण्याने तुमचं सगळं जे आहे ते केमिकल तुमच्या शरीरात जात आहे. ह्याच्यामुळे तुम्हाला उद्या होणारे रोग सगळ्यात जास्त प्रमाणे कॅन्सर होणार आहे मित्रांनो. तुम्हाला मी अक्षरशः सांगतो, पुढची जी पिढी आहे ना, पुढची पिढी म्हणल्यापेक्षा आता इथनं पुढे तुम्हाला की प्रत्येक माणूस हा कॅन्सरनीच मरणार. कारण आज म्हणतात अरे काय झालं त्याला, तो गेलाय, अमका अमका फला फलाना फलाना काल रात्री गेलाय राव. कशाने गेलाय? कॅन्सर झाला होता त्याला. आता कॅन्सर घालत होता तो कुठली नशा करत नव्हता, कुठलं सुपारी सुद्धा खात नव्हता आणि त्याला कॅन्सर झाला.
तर हा मित्रांनो अक्षरशः तुम्ही आज घरातलं तेल जरी खाता त्या तेलात पाम ऑइल आहे, त्याने सुद्धा तुम्हाला कॅन्सर होतो. मीठ खाता, मिठात आयोडीन आहे आणि आयोडीन हे फक्त कुठं वापरलं जातंय की जसं हिमालय प्रदेश आहे जिथं थंडीचं जास्त वातावरण आहे त्या जागेवरती थोड्या प्रमाणात आयोडीन हे वापरल्या जातं. ज्या जागेवर कडक, आता आपल्या महाराष्ट्रात तर कडक उन्हाळ्यात जावा तुम्ही सत्तेचाळीस अठ्ठेचाळीस पर्यंत तापमान जात आहे आपलं, आपल्याला आयोडीनची काय गरज आहे मित्रांनो. तर त्या मिठाने तुम्हाला कॅन्सर होतोय. मग हे अशा वस्तू आपल्याला चेंज करायला लागणार खायला. या अगोदर जुनं नाही का, आता मिठाच्या बदल्यात तुम्हाला शेंदा मीठ होतं, शेंदे मीठ खावा, आपलं खडे मीठ खावा. पण हे असल्या घातक पदार्थ खाण्यात उपयोग नाही साहेब. थोडं महाग जाऊ द्या, थोडे पैसे जाऊ द्या, जे आपण तेल खातोय आज हे दुकानावरून आणून पाम तेल त्याच्यात मिक्स सगळं, तर हे खाणं योग्य नाही. आपण घाणीचं तेल शुद्ध खायला पाहिजे. त्या टायमाला आपली बॉडीत जे आहेत तर आज केमिकल जाणार नाही, आपल्या मुलाबाळांनाही ते द्यायला पाहिजे. आणि दुसरी गोष्ट एक अजून बघा की सगळ्यांच्या ज्या जमिनी आहेत या सगळ्यांच्या जमिनी बँकेकडे गहाण पडलेल्या आहेत. ते तुम्हाला मी पुढे सांगतोय कशा पद्धतीने, कारण या सगळ्या तुमच्या जमिनी ज्याच्या ज्याच्या बँकेकडे पडलेल्या आहेत ना मित्रांनो, ह्या सगळ्यांच्या जमिनी एक दिवस जाणार आहेत सगळ्यांच्या, कुणाच्याही राहणार नाही आहेत. त्याबद्दल तुम्ही आत्तापासून समजून घ्या, कारण पन्नास हजार लाख रुपयात तुमच्या जमिनीत पाच पाच दहा दहा एकर ह्या बँकेकडे तुमचे सात बारा गहाण पडलेले आहेत. त्यानंतर शिक्षा घ्या. आजची शिक्षा, आज जे आपण शिक्षण घेतोय, मुलांना शिक्षण देतोय, हे शिक्षण कुठल्या कुठल्याही कामाचं नाही मित्रांनो. कारण आज की तुम्ही जे कमावता सकाळपासून संध्याकाळपर्यंत जे मुलाच्या भविष्यासाठी राब राब राबताय आणि मुलांना बाबा की शिकला पाहिजे मुलगा, या नाही त्या मोठ्या शाळेत त्या मोठ्या शाळेत, आज इंग्लिश मीडियमला तुम्ही घेऊन जाता, गाव सोडून गावाच्या बाहेर टाकता, त्या मुलाची पन्नास हजार लाख रुपये फी जाते शाळेची, वर्षाचा खर्च, आणि ते तुम्ही त्यात टाकता. पोरगं तुमचं दहा वर्ष बारा वर्ष पंधरा वर्ष शिकतंय, शिकल्यानंतर शेवटी काय करतंय, त्याच्या रोजगाराची कुणाला हमी आहे की उद्या नोकरीला लागलच? नाही लागणार. बरेचसे आता बघतोय मित्रांनो की पोरगा ग्रॅज्युएशन कंप्लीट झाला, नोकरीला कुठंच नाही, काय करतोय तर रस्त्याने नशिडा होऊन फिरतोय, अशी कंडिशन आहे. कुठं आहे तर एखाद्या कुठल्या टपोरी गँगमध्ये आहे, कुठं चिडीमारपणा करतोय, हे कामं रस्त्याने दिसत आहेत मित्रांनो. तर आपल्याला हे बदलायला पाहिजे, सुधारायला पाहिजे मित्रांनो, की आज जिथं तुमचे पन्नास मुलं शिकलीत, पन्नास मधली पाच मुलं लागतायत, काहीतरी करतायत नोकरीला, कुठंतरी छोटी मोठी नोकरी करतात, पंचेचाळीस असे बेग म्हणजे यांना कुठल्याही नोकऱ्या नाही, काही नाही काही नाही, बेरोजगारवानी फिरतायत. त्यानंतर स्वास्थ्याबद्दल घ्या मित्रांनो. आज आपलं स्वास्थ्य कुठलंही, अक्षरशः तुम्हाला सांगतो, कुठलाही दवाखाना हॉस्पिटल जी बनवलेली आहे ती कुणाला बिमारी, कुणाचा आजार नीट करण्यासाठी कुणी बनवलीच नाहीत मित्रांनो. यांनी जेव्हा लाखो करोडो रुपये घेऊन यांची डिग्री हासिल केली तर यांना वाटेल का तुमचं कधी बिमारी नीट व्हावी? तर कुठल्याही हॉस्पिटलला जावा, हॉस्पिटल तुमच्यासाठी बनलेलेच नाहीत मित्रांनो. कारण हे ज्या मेन फार्मा कंपन्या आहेत ह्या बाहेरच्या दुसऱ्याच्या आहेत आणि ती लोक मी त्याच्याबद्दल सांगेल तुम्हाला की हे नक्की का आहे, कोण करतंय आणि कुणाची तुमच्या भारत देशावरती नजर आहे, कुणाला काय काय तुम्हाला यातनं हे करायचंय. कारण इथनं पुढे जे येणार आहे साहेब सगळे तुम्हाला खोट नाही सांगत, अक्षरशः सगळ्यांना हे रगडून ठेवणार आहेत की हे वैश्विक षडयंत्र आज जे आहे ते बऱ्यापैकी लोकांना माहिती नाही आहे. जसं सिस्टीम मध्ये काही बसलेले आहेत यांना काही कळतायत गोष्टी. तर जे मी आज आता तुम्हाला सांगत होतो की ह्या स्वास्थ्यासाठी आपण काय करू शकतो, कसं आपल्याला बिना हॉस्पिटलमध्ये जाता बिना ह्याच्यात आपण वाचू शकतो. कारण आपले जे जुने जाणकार होते तर सगळं औषधी आपलं हे जे वनस्पती आहे जंगलातनं निघायचं आणि ह्यापासून प्रत्येकाला घरगुती पद्धतीने इलाज करता येतोय. सगळं कुठल्याही बिमारीला विलाज आहे, कुठल्याही आजारावरती विलाज आहे. पहिली गोष्ट तर शुद्ध खाल्लं तर आजार कुठला होणारच नाही. दुसरी गोष्ट की ह्याच्यासाठी तुम्हाला जवळपास साधारण आजार एखादा झालाय, साधारण माणूस आजारी पडलाय तर ह्याचे पन्नास टक्के औषधी आपल्या किचनमध्येच असते साहेब. हळद झालं, मीठ झालं, बाकी तुमचा निंबाचा काढा आहे, हे आहे, ते आहे, बऱ्यापैकी आपल्याकडे सगळे आहेत तसे लोक पण आहेत. त्याच्या मार्गदर्शनातून तुम्हाला प्रत्येक बिमारीवरती विलाज कसा करायचा ह्याबद्दलही तुम्हाला माहिती मिळेल. त्यानंतर घ्या न्याय. आज कुठल्याही न्यायालयात जावा मित्रांनो, तुम्हाला न्याय भेटत नाही. न्याय भेटतो फक्त पैशावाल्याला, अडाणी अंबानी सारख्यांना. आपल्याला कुठेही न्याय मिळत नाही, कारण की टोटली सिस्टीम करप्ट आहे. आज सगळ्यांना फक्त पैसा पैसा आणि पैसा, मोठ्याची कामं होतात. कुठलाही वकील तुमच्या बाजूला केस लढत नाही, तो पैशावाल्याच्या बाजूला लढतोय. कुठलाही जज आज कुठेही न्याय करत नाही, तिथं फक्त फैसले होतात. त्यामुळं कुठलंही न्यायालय हे तुमच्यासाठी बनलेलंच नाही मित्रांनो, जनतेसाठी काही नाही. हे फक्त त्या सिस्टीमच्या ह्याच्यासाठी आहेत सगळ्या गोष्टी. हे फक्त दिसायला नावाला आहे की न्यायालय आणि तुमच्याबद्दल न्याय करतंय. मित्रांनो, गरिबासाठी कोणीच नाही. की अक्षरशः आता उदाहरणं बरेचसे आहेत आमच्याकडं तुम्हाला देण्यासारखे, पण हे प्रत्येकाला कळतंय बी की कुठल्याही न्यायालयात जाऊ द्या, तारीख पे तारीख, तारीख पे तारीख, कुछ होने वाला नहीं है आगे. त्यानंतर कुठलंही जल, जंगल, जमीन, जानवर, शिक्षा, शेती, स्वास्थ्य आणि आता राजनीती. राजनीती घ्या मित्रांनो, आज राजनीती कुठलीही फक्त पैसे पैसे आणि पैसे. की कुठला तरी एखादा नेता येणार, आमदार खासदार, कुठला अक्षरशः आपला सरपंच जरी धरला तरी आज आपल्यापर्यंत येणार, तुम्हाला काहीतरी आश्वासन देणार, तुमच्याकडून मतदान घेणार आणि एक वेळ निवडून आला की त्याचा विषय संपला. तो परत काही पाच वर्ष तुमच्या दारात कुठला आमदार येत नाही. परत परत जेव्हा निवडणूक येईल तेव्हाच तो तुमच्या दारात परत नमस्ते राम राम श्याम श्याम करायला येणार. तर ह्या लोकांना अस्सलमध्ये तुमच्याकडून मतदान घेऊन तुमची जनतेची कामं करायची असतात, पण ही तुमची कामं करतात कोण मला सांगा तुम्ही? कोणाला आजपर्यंत प्रत्येक माणूस हा ज्यांनी मतदान केलं आणि काम अडकल्यानंतर त्यांच्याकडे गेलं, कारण यांना अगोदरच माहिती आहे तिथं गेल्यानंतर काही आपलं काम होत नाही आणि झालं तरी भेटत नाहीत साहेब, त्याच्यामुळं कोणी तिथपर्यंत जात नाही. तर हा जो आपल्याला मुद्दा आहे तर हा कुठेतरी आपल्या लक्षात आला पाहिजे की ज्या टायमाला आपण मतदान करतो त्याच वेळी त्यांच्याकडनं आपल्याला लिहून घ्यायला पाहिजे की भाऊ हे हे काम तुला करावंच लागन आणि तू नाही केलं तर मग बघ तू. या भाषेत तुम्ही जर तेव्हा त्यांना धमकावून सांगसाल तरच ते तुमची कामं पुढं तरी एकत्र राहून संघटन पूर्ण टोटल तुम्ही एकजूट झालात सगळी आणि गेलात त्याच्याकडे तर तुमची कामं होऊ शकतील. तर तसा तुमच्या विचाराचा, तुमच्या संघटनेचा कुणीतरी तुम्हाला हे द्यायला लागेल, ठरवायला लागेल आणि त्याच्याकडनं त्या गोष्टी लिहून तुम्हाला हे पुढं करायला लागणार. आता जे आहे त्यांच्याकडे तुम्ही जाऊन प्रश्न तर करा, त्या टायमाला तुम्हाला कळेल की ही लोक कशासाठी आहे. कारण एक आज आमदार निवडून येतोय तो अगोदर त्याच्याकडे काही नसतंय की आणि लगेच पाच वर्षात त्याच्याकडे फार सगळ्या गोष्टी येऊन जातात. हे कसं? कारण हे टोटली सगळं पैशाच्या आधारावर चाललं. कुणी जरी आज समाजासाठी म्हणत असेल, कुठलाही आमदार म्हणत असेल, कुठलाही खासदार, तेही समाजासाठी नाहीत, तरी फक्त निवडून आल्यानंतर त्यांची ती झोळ्या भरायला चालू करतात. तर मी तुम्हाला सांगतोय, आता पुढच्या काळात जे आहेत ना मित्रांनो, सगळ्या जे सरकारी नोकर आहेत ते सगळेजण ऐका, पोलीस वाले, तहसीलदार, जे सरकारी सिस्टीम मध्ये बसलेले लोक आहेत, या बऱ्यापैकी लोकांच्या नोकऱ्या जाणार आहेत. कारण आता पुढं रोबोटची कामं चालू आहेत मित्रांनो. त्याचंच एक उदाहरण तुम्हाला सांगतो. आज याला एमपीत मध्य प्रदेशमध्ये उज्जैन गाव आहे, तिथं एक सिग्नलवरती रोबोट बसवलेला आहे ट्रायलसाठी. तर हे रोबोट हे प्रत्येक जागेवर बसणार आहेत, प्रत्येकाच्या नोकऱ्या ह्या कमी होणार आहेत. तर हे सगळ्यांवरती येणार आहे. आज याच्या घरी आहे, उद्या त्याच्या घरी आहे, प्रत्येकाचा नंबर येणार आहे, सगळ्यांचा नंबर येणार, पण हळूहळू येणार. आणि आज लोकांना झालंय की बस ह्याच्या घरी गेलाय माणूस, जाऊ द्या. अरे ज्या दिवशी तुझ्या घरचा जाईल त्या दिवशी तुला काय कळणार, बरोबर ना? आज इकडे तिकडे लक्ष द्यायला चाललं चाललं जे आहे ते फक्त याच्यावरती पुढच्या गोष्टीवर कुणीही विचार करायला तयार नाही. तर हे जे वैश्विक षडयंत्र आहे मित्रांनो, हे कोण करतंय, ह्याच्यापासून कुणाला काय फायदा, तर हे तुम्हाला समजायला पाहिजे की ही जी चहावाली रिक्षावाली जी आहेत ना, हे तुमची दिसतात हे प्रतिनिधी, बरोबर, ही एक प्यादे आहेत मित्रांनो. यांचा काही एक नाही, यांना जसं नाचवायचं तसे नाचवले जातात, हे तसे नाचतातही. यांच्या वरती येत हरामखोर बारा तेरा लोक बसलेली आहेत. हे येत अस्सलमध्ये यांचं तुम्हाला सांगतोय की इल्लुमिनातीवाली. ह्या लोकांना यांचा एक ग्रुप आहे, बारा तेरा फॅमिली आहेत. या तेरा फॅमिलींचा हा एक ग्रुप आहे, त्यांची नावं आहेत, तुम्हाला एक दोन चार नावं मी दाख उजागर करतोय फक्त, की रॉकफेलर, रॉथस्चाइल्ड, बिल गेट्स यांच्यासारखे अशा तेरा फॅमिली आहेत. आणि यांना दोन हजार तीस पर्यंत तुम्हाला पूर्णपणे गुलामीत आणायचं आणि तुमच्या सगळ्या जमिनी जुमले जे काय असेल हे सगळं हडप करून घ्यायचंय. तर हे आता कसं करणार हे तुम्हाला मी सांगतोय मित्रांनो, कशा पद्धतीने हडप करणार तुमचं. तर ह्यासाठी तुम्हाला सगळ्यात पहिली गोष्ट की यांनी अशा पद्धतीने हे चालू केलंय की आज रोजी तुम्हाला जे काही चालू आहे की प्रत्येक बँका, कारण बँका कुणाच्या आहेत या हरामखोरांच्या, या बँकिंग सेक्टर जी आहे ते टोटली प्रायव्हेट आहे आणि ह्याचा मालक जो आहे तो तो वरतीच बसलाय आणि त्यांना ज्या जमिनी हडपायच्या आहेत.
तर आज बँकिंगच्या ह्याच्यात अशा गोष्टी झालेल्या आहेत मित्रांनो की हे पुढं सांगेल मी तुम्हाला की हे नोटा कशा फर्जी आहेत, करन्सी कशी नकली आहे, हे पुढच्या व्हिडिओत तुम्हाला एक एक करून सांगेल. तर ह्यांनी सगळ्या लोकांना पहिले कर्जात आणले. आज आधार कार्डवर, पॅन कार्डवर, ह्याच्यावर त्याच्यावर प्रत्येक ह्याच्यात कर्जदार करून टाकतायत लोकांना, जबरदस्तीने कर्ज देत आहेत. दुसरी गोष्ट की ह्यांनी